नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपले धार्मिक संग्रह व कथा या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज आपण दीप अमावस्येची तिथी, पूजेचे महत्त्व आणि दिव्यांची पूजा कशी करावी याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर लहान मुलांना का ओवाळावे हे देखील पाहणार आहोत आणि दीप अमावस्या मागची पौराणिक कथा ऐकणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि कमेंट नक्की करा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. आषाढ महिन्याच्या अमावस्येला आषाढी अमावस्या किंवा दीप अमावस्या असे म्हटले जाते. श्रावण महिना सुरू होण्याच्या एक दिवसाआधी ही अमावस्या साजरी केली जाते. धार्मिक शास्त्रानुसार राज्यातील प्रत्येक भागात ही वेगवेगळ्या पद्धतीने साजरी करतात. महाराष्ट्रात या अमावस्येला गटारी अमावस्या म्हणूनही ओळखले जाते. दिव्यांची अमावस्या म्हणजेच आषाढी अमावस्या. या दिवशी कणकेचे गूळ घालून उकडलेले दिवे किंवा पुरण घालून केलेले दिंडे नैवेद्य म्हणून अर्पण केले जाते. तर त्यातील एक कणकेच्या दिव्यामध्ये तुपाची वात ठेवून तो देवापुढे ठेवला जातो. दीप अमावस्या तिथी. यंदा दीप अमावस्या महाराष्ट्रात 4 ऑगस्टला साजरी केली जाणार आहे. त्यानंतर लगेच दुसऱ्या दिवशी 5 ऑगस्टपासून श्रावण महिना सुरू होईल. ही अमावस्या 3 ऑगस्टला दुपारी 3 वाजून 15 मिनिटांनी सुरू होईल, तर 4 ऑगस्ट दुपारी 4 वाजून 42 मिनिटांनी संपेल. दीपपूजा महत्त्व. आषाढ अमावस्येला दिव्यांची खास आरास केली जाते, तसेच त्यांचे पूजनही केले जाते. या दिवशी दीपपूजनाला अधिक महत्त्व आहे. दिवा हा मांगल्याचा, समृद्धी आणि चैतन्याचा प्रतीक मानला जातो. आपल्या आयुष्यात सुख समृद्धी येण्यासाठी आषाढ महिन्याच्या शेवटी दीपपूजन करून दीप अमावस्या साजरी केली जाते. धार्मिक मान्यतेनुसार अंधारातून प्रकाशाकडे जाण्याचा एकमेव मार्ग म्हटला जातो. दिव्यांची पूजा कशी करायची? दीप अमावस्येला सकाळी लवकर उठून आंघोळ करून स्वच्छ कपडे नेसावे. त्यानंतर आपल्या घरातील सर्व दिवे धुवून स्वच्छ करावे. देवासमोर पाट किंवा चौरंग मांडून त्याच्याभोवती सुंदर रांगोळी काढावी. पाटावर किंवा चौरंगावर लाल रंगाचे वस्त्र अंथरून निरांजन, समई आणि पिठाचे दिवे मांडावेत. पाटावरच्या दिव्यांवर हळदी कुंकू आणि फुले अर्पण करून पूजा करावी.
दिवे प्रज्वलित करून शुभम करोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा या मंत्राचा जप करावा. त्यानंतरच दूध साखरेचा नैवेद्य दाखवावा आणि आपल्या आयुष्यातील सर्व अंधार दूर करून आपले आयुष्य उजळावे अशी प्रार्थना करावी. भारतीय संस्कृतीत दिव्याला, वातींना, ज्योतीला फार महत्त्व असते. भारतीय संस्कृतीत सांगितलेला योगसुद्धा फार प्राणशक्तीशी निगडीत आहे आणि या प्राणालाही प्राणज्योत म्हटले जाते. हिंदू संस्कृती पूर्णपणे प्रकाशाच्या दिशेने जाणारी असल्याने दिव्याला विशेष महत्त्व दिले जाते. त्यामुळेच दिवा हा माणसाच्या जीवनाशी निगडीत घटक झाला आहे. म्हणूनच मुलांनाही वंशाचे दिवे म्हटले जाते, जे वंश उजळून काढतील असे मानले जाते. लहान मुलांना का ओवाळावे? प्रकाश अंधकार दूर करून सारे काही उजळून टाकते असं मानलं जातं. त्याचप्रमाणे संकटांच्या अंधकाराला चिरून सर्व संकटं दूर करून मुलांचे आयुष्यही नवी उमेद, शक्ती, ऊर्जेने उजळून निघावे या इच्छेने मुलांना दिव्याने ओवाळले जाते. आजचे मुले हे भविष्यातले जबाबदार नागरिक असतात. त्यांच्यावर चांगले संस्कार घडावेत त्यासाठी धर्मशास्त्राने सांगितलेला संस्कार विधी आहे. त्याचा सर्व संबंध कृष्णकथेत आहे. काय आहे ती कथा, तर ऐकूया. यमुनेच्या तीरावर जेव्हा गाईगुरांचा मृत्यू होऊ लागला तेव्हा यमुनेत लपलेल्या कालिया नागाला अद्दल घडवण्यासाठी कृष्णाने त्याला हरवून त्यांच्यावर स्वार होत सर्व गोकुळवासियांना भयमुक्त केले. त्यावेळी यशोदेसह सर्व सुवासिनींनी गोपाळकृष्णांची दिव्यांनी आरती केली आणि असंच तेज, धैर्य, शौर्य आमच्याही मुलांना मिळू दे अशी प्रार्थना केली. तेव्हापासून ही प्रथा सुरू झाली. हा प्रसंग आषाढ अमावस्येला घडल्याने त्या दिवशी दिव्यांनी आसमंत उजळून निघाल्याने त्या रात्रीला दिव्यांची आवस असे म्हटले जाऊ लागले.